डॉक्टर राजेंद्र खेडेकर, भारतीय जनता पार्टीचे नेते, श्री मार्तंड देवस्थान जेजुरीचे विश्वस्त, अनेक सामाजिक संघटनांशी जोडलेले एक नाव. सध्या डॉक्टर राजेंद्र खेडेकर एका कृतीमुळे जास्त चर्चेत आहे. केवळ भारताचीच भूमी नव्हे तर त्या पलीकडे असलेल्या एल ओ सी आणि त्याही पलीकडे असलेल्या पाकव्याप्त काश्मीर या ठिकाणी स्वतः जाऊन मेरी माटी मेरा देश हे अभियान साकारणारे ते एकमेव नेते आहेत. भारताच्या रत्नजडित मुकुट असलेले काश्मीर. या काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यातील सर्वात शेवटचं गाव व या ठिकाणी पहिले देशाचे पहिले पोस्ट ऑफिस आहे केरन गाव, जिल्हा कुपवाडा, जम्मू काश्मीर. त्या ठिकाणी स्वतः डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी त्यांच्या टीम सहित भेट दिली. त्या ठिकाणी असलेल्या नदीला भारताचे लोक किशनगंगा म्हणतात, पाकिस्तानचे लोक नीलम नदी म्हणतात. हा भाग भारताच्या दृष्टीने एल ओ सी आहे आणि पलीकडे पाकिस्तानच्या दृष्टीने पाकव्याप्त काश्मीर आहे. या पाकव्याप्त काश्मीरमध्ये स्वतः डॉक्टरांनी मेरी माटी मेरा देश या अभियान साकार केले. इतकेच नव्हे तर साकार करून त्या मिट्टीला वंदन करत केवळ या भूमीला नव्हे तर पाकव्याप्त काश्मीरच्या भूमीलाही त्यांनी वंदन केले. कारण राष्ट्रपुरुषांनी अपेक्षित असलेली अखंड हिंदुस्तानमध्ये पाकव्याप्त काश्मीरची भूमी आहे. त्यामुळे केवळ भारताच्या ताब्यात असलेल्या भूमीलाच वंदन नव्हे तर पाकव्याप्त काश्मीरच्या भूमीलाही आम्ही वंदन करतो अशी भावना डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी व्यक्त केले. अशा पद्धतीचे अभियान करणारे ते देशाचे एकमेव नेते आहेत. यापूर्वीही डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी अशाच पद्धतीचे अभिनव कल्पना पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या म्हणून दिलेल्या पार केलेल्या आहेत.
या ठिकाणी आहोत. कुपवाडा जिल्ह्यातील सर्वात शेवटचं हे ठिकाण केरन पोस्ट ऑफिस हे देशातलं पहिलं पोस्ट ऑफिस आहे. आपण बघू शकता ही किशनगंगा नदी, भारताचे लोक या नदीला किशनगंगा म्हणतात. पलीकडे आपण बघितलं तर पाकिस्तानचे लोक नीलम या नदीला म्हणतात. ह्या एल ओ सीवर आपण उभे आहोत आणि पलीकडे आपण बघितलं तर पाकिस्तानची घरं, पाकिस्तानी नागरिकांची घरं दिसत आहात आहेत. या भूमीलाही वंदन, त्या भूमीलाही वंदन, कारण अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न त्या ठिकाणी बघितलं त्यामध्ये ती पलीकडची पण भूमी येते. आणि मेरी माटी मेरा देश या अंतर्गत या मातीला शतशः नमन करतो. या ठिकाणी आम्ही पुणेकर व ज्ञानयोग सेवा ट्रस्टची टीम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक लोकार्पण सोहळ्यानिमित्त या केरन या गावी भारताचं सर्वात उंच शिखर असलेला, ज्याला भारताचा ज्या रत्नजडित असा मुकुट काश्मीर या ठिकाणी या गावाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत. भारत माता की जय, वंदे मातरम.